मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत shiv chalisa. आज शिवरात्री असल्यामुळे shiv chalisaचं श्रवण पठण करण्याचं खूप काही महत्त्व आहे आणि शेअरसुद्धा करा. जो कोणी आज शिवरात्रीच्या दिवशी shiv chalisaचं थोडंसं सुद्धा स्मरण अर्चन या शिवाच्या शिवलिंगाचा अभिषेक करतो, मातीच्या आता म्हणजे जो मटका असतो आपला, तर त्या मटक्यातले पाणी भगवान शिवशंकराला अर्पण केल्याने आपल्याला एक कोटी तीर्थांमध्ये स्नान केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होते. कारण मटक्यातलं पाणी अगदी थंडगार राहतं आणि भगवान शिवाने विष प्राशन केलंय तर त्यांच्या गळ्यामध्ये, त्यांच्या शरीरामध्ये संपूर्ण आग होते. उन्हाळा खूप तपत आहे, त्यामुळे भगवान शिवाला आपल्या मटक्यातलं पाणी जर भगवान शिवशंकराला जर वाहिलं, वास्तुदोष, नवग्रह दोष, कालसर्पदोष, जे काही दोष घरात असतील तर ते दोष नष्ट होऊन भगवान शिवशंकराचा आपल्यावर आशीर्वाद प्राप्त होत आणि भोळा साम सदाशिव आपल्यावर प्रसन्न होतो. तर सर्वांनी मटक्यातला एक तांब्या भरून भगवान शिवशंकराला अर्पण करावा. तर तुमच्यापर्यंत तो एक व्हिडिओ मी लवकरात लवकर पोहोचवेल. तर एक छोटासा मटका आणलेला आहे मीने लाल कलरचा, त्याला सजवून घेतला आहे आणि भगवान शिवशंकराचा नित्यनेमाने मोठ मीडियम साईजचा आहे, तर पूर्ण रात्री भरून घेते तो जल आणि ते जल भगवान शिवशंकराला थंडगार अर्पण करायचं. थंडगार जल अर्पण केल्याने भगवान शिवाचा जसा आत्मा थंडगार होतो तसा आपल्या आत्मासुद्धा थंडगार भगवान शिव करतो. आपल्या मनातल्या ज्या इच्छा राहतात ते शिव आपल्या लवकरात लवकर पूर्ण करतात. म्हणून सर्वांनी एक मटक्यातला एक लोटा जल भगवान शिवशंकराला एक तांब्या भरून पाणी नक्की अर्पण करावे. तर आता आपण शिवरात्रीसाठी shiv chalisaचं पठण करावं, श्रवण करावे. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. आज पार्थिव शिवलिंग करायची, रात्रभर घरातच पार्थिव शिवलिंग राहू द्यायची, दुसऱ्या दिवशी शिवलिंग विसर्जन करायची आहे. खिरीचा प्रसाद या गव्हाच्या पिठाने बनवलेले पदार्थ असतील तर भगवान शंकराला अर्पण करायचे, भोग द्यायचे. गव्हाच्या पिठाचे बनवलेले पदार्थ भगवान शिवशंकराला खूप आवडतात, तर भगवान शंकराला गव्हाच्या पिठाने तयार केलेले गोड पदार्थ अर्पण करा आणि भोळ्या साम सदाशिवाला आपल्या घरी बरकती, लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही तुमच्या मनात असेल त्या इच्छा कामना पदर पसरवून करा. आणि दरवाजात या बेलाच्या झाडाखाली, आवळ्याच्या झाडाखाली, पिंपळाच्या झाडाखाली प्रदोष कालामध्ये दिवा लावायला विसरू नका. शिवरात्रीच्या दिवशी जो कोणी बेलाच्या झाडाखाली, आवळ्याच्या झाडाखाली, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो त्याच्या सर्व इच्छा कामना पूर्ण होऊन माता लक्ष्मी त्याच्यासोबत येते. म्हणून हा दिवा तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी नक्की लावायचा आहे. shiv chalisaचं श्रवण पठण करावे. त्या अगोदर कोणी चॅनलला नवीन आलं असेल लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः.
दोहा. श्री गणेश गिरजा सुवन मंगल मूल सुजान, कहत अयोध्या दास तुम देवु अभय वरदान. जय गिरजापति दीन दयाला, सदा करत संतन प्रतिपाला. भाल चंद्रमा सोहत नीके, कानन कुंडल नाग फनीके. अंग गोर शिर गंग बहाए, मुंड माल तन छार लगाए. वस्त्र खाल बागंबर सोए, छवि को देख नाग मुनि में मोहे. मैना मातु की है दुलारी, बाबा अंग सोहत छवि न्यारी. कर त्रिशूल सोहत छवि भारी, करत सदा शत्रुन क्षयकारी. नंदी गणेश सोए तह कैसे, सागर मध्य कमल है जैसे. कार्तिक श्याम और गणराऊ, या छवि को कही जात न काऊ. देवन जब ही जाय पुकारा, तब ही दुख प्रभु आप निवार. किया उपद्रव तारक भारी, देवन सब मिली तुम्ही जुहारी. तुरत षडानन आप पठाऊ, लव निमेष मह मारी गिराऊ. आप जलंधर असुर सहारा, तुम्हारा विदित संसारा. त्रिपुरासुरसन युद्ध मचाई, सबहि कृपा कर लीन बचाई. किया तपही भागीरथ भारी, पुरब प्रतिज्ञा तासु पुरारी. दानन मह तुम सम कोहि नाही, सेवक स्तुति करत सदाई. वेद नाम महिमा तव गाई, अखद अनादि भेद नाही पाई. प्रकट उदधि मंथन में ज्वाला, जरे सुरासर वहे विहाल. किनी दया तह करी सहाई, नीलकंठ तब नाम कहाई. पूजन रामचंद्र जब कीना, जीत के लंक विभीषण दीन. सहस कमल में हो रही धारी, किनी परीक्षा तबहि पुरारी. एक कमल प्रभु राखिव जोई, कमल नयन पूजन चह सोई. कठिन भक्ति देखी प्रभु शंकर, भये प्रसन्न दिए इच्छित वर. जय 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 अनंत अविनाशी, करत कृपा सबके घटवासी. दुष्ट सकल नित मोहि सतावे, भ्रमत रहे मोहि चैन नावे. त्राही त्राही मैं नाथ पुकारू, यही अवसर मोहि आन उबार. लय त्रिशूल शत्रुन को मारो, संकट से मोहि आन उबार. मातु पिता भ्राता सब कोई, संकट में पूछत नहीं कोई. स्वामी एक है आस तुम्हारी, आय हरु अब संकट भारी. धन निर्धन को देत सदाई, जो कोई जाचे वो फल पाई. स्तुति के ही विधि करो तुम्हारी, शंभुनाथ अब चूक हमारी. संकट हो संकट के नाशन, मंगल कारण विघ्न विनाशन. योगी यति मुनि ध्यान लगा, नारद शारद शीश नमा. नमो नमो जय नमः शिवाय, शूर ब्रह्मादि पार न पाय. जो यह पाठ करे मन लाई, तापर होत है शंभु सहाय. ऋणियो जो कोई हो अधिकारी, पाठ करे सो पावन हारी. पुत्रहीन कर इच्छा कोई, निश्चय शिव प्रसाद तोहि होई. पंडित त्रयोदशी को लावे, ध्यान पूर्वक होम करावे. त्रयोदशी व्रत करे हमेशा, तन नहीं ताके रहे कलेश. धूप दीप नैवेद्य चढ़ावे, शंकर सम्मुख पाठ सुनावे जन्म जन्म के पाप नसावे अंतवास शिवपुर में पावे. कहे अयोध्या आस तुम्हारी जानी सकल तुक दुःख हरू हमारी. नित्य नेम कर प्रांत ही पाठ करो चालीस तुम्ही मेरी मनोकामना पूर्ण करो जगदीश. मत्सर छठी हेमंत ऋतु संवत चौसठ जान अस्तुती चालीसा शिवही पूर्ण कीजे कल्याण. श्री शिवचालीसा संपूर्णम. तर मित्रांनो, येथे शिवचालीसा संपूर्ण झाली आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बारा ज्योतिर्लिंगांचे स्मरण नक्की करा. बारा ज्योतिर्लिंग कोणते? बारा ज्योतिर्लिंग श्री गणेशाय नमो नमः. श्री सौराष्ट्र सोमनाथंच श्री शल्ये मल्लिकार्जुन उज्जैनियं महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यां वैद्यनाथंच डाकिन्यं भीमशंकर सेतुबंदे रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वरं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदार घृष्णेश्वर शिवालय एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयशति. नमः पार्वती पते. हर हर महादेव शंभू. उमापतये नमो नमः. गौरीपतये नमो नमः. भगवान शिवाला अर्धी प्रदक्षिणा घालावी. भगवान शिवशंकराला पूर्ण प्रदक्षिणा घालत नाही, तर भगवान शिवशंभूला अर्धी प्रदक्षिणा घालून दोघी हात वर करून उमापतये नमो नमः असे जयघोष करावा. असा जयघोष केल्याने भगवान हर साम सदाशिव आपल्या सर्व मनोरथ पूर्ण करतात. हर हर महादेव शंभू. जय श्री महाकाल. शेअर करायला विसरू नका. Like, share, subscribe.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण